माजलगाव धरणाची सायंकाळची अपडेट समोर येत आहे. सायंकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलं आहे, ह्याचबरोबर धरणात एकूण पाणीसाठा किती झालेला आहे आणि धरणाची एकूण जी पाण्याची आवक आहे ती किती आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 30 सप्टेंबरच्या सायंकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक ही खूप कमी झाली असून 1173 क्युसेस इतकी पाण्याची आवक सध्या धरणामध्ये चालू असल्याची नोंद समोर येत आहे. ह्याचबरोबर माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा हा 367.040 दलघमी इतका झालेला आहे. तर ह्यातील उपयुक्त पाणीसाठा हा 225.40 दलघमी इतका झालेला आहे. आणि सायंकाळच्या 5 वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे 72.21% इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणात जी पाण्याची आवक होती ती आता कमी कमी होत चालली असून सायंकाळी 5 वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरणाची जी टक्केवारी आहे ती 72.21%पर्यंत पोहोचलेली आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.